नमस्कार. देशभरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. विविध स्थित्यंतर घडल्यानंतर पहिल्यांदाच बहुप्रतीक्षेनंतर ही लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन तब्बल 15 दिवसांचा कालावधी लोटला तरी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काही ठिकाणी राज्यामध्ये जागेंचा तिढा, जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने तळ कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या जागेचा तिढा राजकारणामध्ये बहुचर्चित असा ठरलेला आहे. महाविकास आघाडीकडून या ठिकाणचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी काही महिन्यापूर्वी घोषित झाल्यानंतर त्यांनी आपल्या प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. प्रचाराची एक फेरी त्यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघाची पूर्ण केली. मात्र महायुतीमध्ये सहभागी असलेल्या शिंदे शिवसेनेच्या किरण सामंत यांनीही आपण या लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं स्पष्ट केल्याने या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं नाव कोणतं असेल याबाबत राजकीय वर्तुळात फार मोठी चर्चा होताना दिसते. रवींद्र चव्हाण, विनोद तावडे, त्यानंतर प्रमोद जठार आणि ही नावं मागं पडल्यानंतर केंद्रीय मंत्री राहिलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे यांचं नाव प्रामुख्याने या जागेसाठी महायुतीकडून चर्चेत येऊ लागलंय. मात्र अद्याप ही जागा शिंदे गटाला की भाजपला हेच निश्चित झालेलं नाहीये. मात्र मागच्या 2 दिवसातील घडामोडी पाहता ही जागा शिंदे गटाकडून भाजपला मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी विनायक राऊत यांच्यासमोर जर तगडं आव्हान उभं करायचं असेल तर या ठिकाणी नारायण राणे यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराची आवश्यकता भाजपला भासते आणि त्याचमुळे या जागेवरून बरीच खलबत होताना दिसत आहेत. मध्यरात्रीपर्यंत बैठकाही होताना दिसत आहेत. मात्र त्याचबरोबर धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे असल्याने आणि मागच्या वेळी धनुष्यबाणाच्या चिन्हावरील वरतीच खासदार विनायक राऊत निवडून आल्याने ही जागा आपल्यालाच मिळावी असे शिंदे शिवसेनेचं या ठिकाणी म्हणणं असून किरण सामंत यांनी या ठिकाणी ही जागा आपल्याला मिळावी यासाठी जोर लावलाय.
मात्र गेल्या 24 तासातील घडामोडी पाहता मुंबईमध्ये झालेल्या भाजपचे वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी किरण सामंत आणि नारायण राणे यांच्या दिलजमाई झाल्याचं विश्वसनीय सूत्र या ठिकाणी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते. या लोकसभा मतदारसंघामध्ये सलग 2 वेळा विनायक राऊत हे खासदार झाले आणि त्यावेळी एक संघ असलेली Shivsena यावेळी मात्र दुभंगलेली आहे. मात्र महाविकास आघाडीतून यावेळी विनायक राऊत उभे राहिल्याने या तळ कोकणामध्ये असलेली काँग्रेसची ताकद, या ठिकाणी असलेली राष्ट्रवादीची ताकद, ही ताकद या ठिकाणी विनायक राऊत यांना मिळण्याची शक्यता आहे. ही परंपरागत मते विनायक राऊत आपल्याकडे वळवतील हे निश्चित. मात्र शिवसेनेची 2 शकलं झाल्यानंतर या लोकसभा मतदारसंघातील मूळ शिवसैनिक हे कुणाला मतदान करणार आहेत हे निश्चितपणे सांगता येणार नाहीये. मात्र मूळचे शिवसैनिक असलेले हे ठाकरेंची Shivsena असलेल्या शिवसेनेला मतदान करतील की शिंदे Shivsena अर्थात धनुष्यबाणाला मतदान करतील यावरच या लोकसभेचं गणित निश्चित आहे. नारायण राणेंसारखा तगडा उमेदवार भाजपकडे असल्याने या लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपला आपला खासदार कमळ या चिन्हावर निवडून येण्याची शक्यता वाटत आहे. त्याचमुळे ही जागा आपल्यालाच मिळावी असा सर्वच पदाधिकारी आणि नेत्यांचा या तळ कोकणातील रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी सूर दिसून येतोय. यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत त्यांना ही जागा आपल्याला मिळावी अशी मागणी केली होती. जर तसं झालं तर भाजपची या लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षात वाढलेली ताकद आणि मागच्या 5 वर्षात राणे समर्थक राणे भाजपमध्ये प्रवेश करते झाल्यानंतर राणे समर्थकांनीही या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे भाजपची ताकद आणखी वाढली आणि याच ताकदीचा वापर करत ही पहिली लोकसभा निवडणूक या ठिकाणी जिंकण्याचा मानस हा भाजपचा आहे. त्याचमुळे नारायण राणे यांना निवडणुकीत उतरवून एका दगडात 2 पक्षी मारण्याचा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा इरादा दिसतोय.
या ठिकाणी नारायण राणेंचा विजय झाला तर लोकसभेची ही जागा जी शिवसेनेकडे आहे, उद्धव ठाकरे गटाकडे आहे, ती अनायासे भाजपकडे येईल आणि या लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे या शिवसेनेचं आव्हान संपुष्टात येऊन या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद वाढेल हा या ठिकाणी कयास असून लोकसभा मतदारसंघासाठी ही ताकद भाजपचे पदाधिकारी निश्चितपणे पणाला लावतील. दुसऱ्या बाजूचा विचार केला, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2014 मध्ये ज्यांनी नारायण राणेंच्या विरोधात प्रचार केला होता, दहशतवादाचा मुद्दा पुढे करत केसरकरांनी निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी ते विजयी झाले होते, तेच केसरकर आता जर राणेंना उमेदवारी मिळाली तर आम्ही त्यांचा प्रचार करू, गावोगावी जाऊन आम्ही प्रचार करू असे सांगत असल्याने या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेले काही दिवस किरण सामंत यांच्या उमेदवारीवर चर्चा रंगताना दिसत आहे. त्यामुळे भाजपनेही सावध पावले टाकायला सुरुवात केली, कारण किरण सामंत यांना दुखवून चालणार नाही, कारण रत्नागिरीमध्ये किरण सामंत यांची बऱ्यापैकी ताकद आहे. त्यामुळे त्यांच्या मतांची जर बेगमी या ठिकाणी भाजपला हवी असेल तर किरण सामंत यांच्या बाबतही त्यांना विचार हा करावाच लागेल. त्यामुळे या बाबतीत दिलजमाई कशी होईल आणि कोणतं आश्वासन किरण सामंत यांना दिलं जाईल की दुसऱ्या बाजूने शिंदे गटाने लावलेली ताकद, मग ते उदय सामंत असो, किरण सामंत असो, यांनी या लोकसभा मतदारसंघासाठी आम्हालाच उमेदवारी मिळावी अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. मात्र यावर भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशा पद्धतीने तोडगा काढतायत यावरच या लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अवलंबून असेल. त्यातच भरीस भर म्हणून वंचित आघाडीकडून कुणबी मराठा समाजातील काका जोशी यांना उमेदवारी देण्यात आल्याने या ठिकाणी तिरंगी लढतीची शक्यता आहे. मात्र काका जोशींचा प्रभाव कोणत्या उमेदवारावर पडेल, किती मते काका जोशींना मिळतील, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील मराठा मतदार या काका जोशींना मतदान करेल का, की या ठिकाणी कमी प्रमाणात असलेले कुणबी मराठे या ठिकाणी काका जोशींना मतदान करताना दिसतील का, यावरच या निवडणुकीचं गणित अवलंबून आहे. एकूणच 15 दिवस उलटूनही या मतदारसंघातील, या लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही. त्यामुळे रोज नव्या नव्या चर्चांना उधाण येत आहे. मात्र उद्या अर्थात मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे काय बोलणार आहेत, निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकं काय ठरलंय, कोणती चर्चा शिंदे आणि भाजपमध्ये झाली याबाबत खुलासा नक्कीच उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये केला जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण असेल हे निश्चित होईल. येत्या 1-2 दिवसात या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचं चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तुर्तास या ठिकाणी शिवसेनेकडून अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून नारायण राणे यांना उमेदवारी मिळावी अशी शक्यता, अशी या ठिकाणी मागणी, असं या ठिकाणी इच्छा विनायक राऊत आणि सर्व सहकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूचा विचार केला, भाजप या मतदारसंघामध्ये सावध पावले टाकत असल्याने उमेदवारी नक्की कुणाला मिळेल याकडेही राजकीय वर्तुळाचं लक्ष असून येत्या 2 दिवसात या ठिकाणचं हे उमेदवारीचं चित्र स्पष्ट होणार आहे.